आणि महाराष्ट्र राज्याचे दबंग मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आपल्याला संबोधित करण्यासाठी येत आहेत. एक 10 मिनिटाच्या अंतराने त्या या ठिकाणी व्यासपीठावर येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. सभेचे प्रमुख पाहुणे आणि आपल्या तालुक्याचा बुलंद आवाज, कर्जत जामखेडचा खरा भूमिपुत्र, या महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक नामदार राम शिंदे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, पुण्याहून आलेले आपले पाहुणे माजी आमदार टिळेकर साहेब, नगराध्यक्ष उमेदवार व सर्व नगरसेवक. परिषदेची ही 10 वर्षानंतर ही निवडणूक होत आहे आणि आपल्या जामखेड तालुक्यातून नगराध्यक्ष नेमायचा आहे. मग हा नगराध्यक्ष कशा पद्धतीचा पाहिजे? विकासाचा दृष्टिकोन असणारा पाहिजे, सुशिक्षित असला पाहिजे, तरुण असला पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे. जामखेड शहरातील गोरगरीब जनता असेल, आमच्या माता भगिनी असतील, आमच्या हरिजन बांधव असतील, आमच्या अल्पसंख्याक वर्ग असेल, आमचे तरुण वर्ग, यांचा सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी प्रभागामध्ये लोकात काम करणारे पदासाठी दिलेले आहे. सगळ्यात महत्वाचे, ही निवडणूक कुणाच्या नेतृत्वाखाली लढली जाते हे अत्यंत महत्वाचं आहे. पार्टीचं नेतृत्व या राज्याचे प्रमुख सभापती आमदार प्राध्यापक सत्ता आहे आणि आपल्या तालुक्याचं नेतृत्व आज मुख्यमंत्री पदाच्या दर्जाचं पद त्या ठिकाणी आपल्याकडे आहे. त्या नगर परिषदेसाठी लागणारा विकासाचा निधी महाराष्ट्रातून आणि देशातून खेचून आणण्याची ताकद फक्त आपल्या नेतृत्वामध्ये आहे. समोर जर पाहिलं, प्रमुख पक्ष म्हणून आपण राष्ट्रवादी हे नेतृत्व जर पाहिलं तर 2019 पासून 2024 गेले 6 वर्ष 2 टर्म कर्जत जामखेडच्या लोकांनी त्यांना निवडून दिलं. हे फसवेगिरी करणारं नेतृत्व आहे. हा अनुभव प्रत्यक्ष आम्हाला आलेला आहे. या व्यासपीठावर बसलेले 50% लोक आज बरीचशी माणसं, प्रमुख पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य लेवलची माणसं आज त्यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आले. कारण सगळ्यांच्या लक्षात आलं की हे नेतृत्व कशा पद्धतीने फसवेगिरी आहे. निवडणूक आली की तेवढ्यापुरतं लोकांना भूलभुलैया करायचं आणि निवडणूक झाली की सपशेल त्या ठिकाणी लोकांना विसरून जायचं. हा अनुभव 19चा बी आहे आणि 2024चा आहे. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस त्यांची सभा झाली त्यावेळेस त्यांनी उमेदवार आपल्यावर टीका केली की यांचे उमेदवार उभा राहण्याच्या लायकीच नाही. त्यांना कुणी हा अधिकार दिला लोकशाहीमध्ये कोण कसं उभं राहायचं? नगराध्यक्ष पदाचे आज या ठिकाणी जवळजवळ 9 उमेदवार उभा आहेत. त्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार आहे, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा उमेदवार आहे, शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे, त्यांच्यावर सर्वांवर टीका केली, हे बी टीम आहेत, यांना कोणी अधिकार दिला की त्यांना बी टीम म्हणायचं? याचा अर्थ फक्त हुकुमशाही, मी सांगेल तेच उमेदवार, मी सांगेल तेच नगराध्यक्ष. एक तर माणूस बाहेरचा आणि त्यावर पुरा दादागिरी आपल्या लोकांच्या जनतेवरची. या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार दिलेला आहे. हे आमचे इतर पक्षातले किंवा अपक्ष उभा जरी उमेदवार असले तर त्यांना लोकशाहीने अधिकार दिलाय. त्यांच्यावर लोकप्रतिनिधी टीका करतात की हे बी टीम आहे. माझा तर त्यांच्यावर थेट आरोप आहे की आपला पक्षच मुळात हा बी टीमचा आहे, हाच मुळात पक्ष ए टाइम नाही. या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस हे दोन ओरिजिनल हे टीम आहेत, बाकी सगळ्याच बी टीम आहेत, हे सगळ्याला माहिती आहे. आपण कशा पद्धतीचं राजकारण करता? 2019 साली या जामखेड तालुक्यातील शहरातील आमच्या गोरगरीब शेतकऱ्याला फसवून त्या ठिकाणी आम्ही बारामती करू, आम्ही शहर तालुका सगळे सुजलाम सुफलाम करू, उकडीचं पाणी आणू, MIDC करू, या ठिकाणी शहर सगळं विकासमय करू, कुठलंही या ठिकाणी त्यांनी काम केलेली नाही. त्यामुळे माझा त्यांच्यावर आरोप आहे की आपल्याला मतदान या ठिकाणी मागण्याचा अधिकार नाही. आपल्या जामखेड शहरातील पूर्ण लोकांनी हे आज अनुभवलंय की समोरचं नेतृत्व हे फसवेगिरी आणि भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे 24 कॅरेट सोन्यासारखं आहे. त्यामुळं आज शहराचं संपूर्ण भारतीय जनता पार्टीमय वातावरण फिरलेलं आहे. आज आपला नगराध्यक्ष 2,000 ते 2,500 मतांनी आणि खालचे सगळे 24चे 24 नगरसेवक निवडून येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. परंतु या ठिकाणी उद्या मतदान आहे. माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना, या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांना, जे लाईव्ह टीव्हीला पाहत आहेत त्यांना आव्हान आहे की आपण उद्या सकाळी स्वच्छ मनाने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हावरील बटन दाबून जे लक्ष्मीचं रूप आहे कमळ, याला आशीर्वाद द्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.